एक प्रश्न असा आहे की राम गणेश गडकरी यांचं राजसंन्यास पुस्तक नुकतंच पुस्तक म्हणजे त्याच्यावर आपण टीका केली,
हम्म ठीक आहे, नाही बाद झालं.
बाद झालं म्हणजे टीका करून आपण ते बादच करून टाकलं. यामागचं काय म्हणजे त्या पुस्तकात एखादं असं उदाहरण आम्हाला सांगा की नेमकं काय होतं त्या पुस्तकात, जेणेकरून तुम्हाला असं वाटलं की हे पुस्तकच आपल्याला जनतेसाठी पाहिजेच नाही.
एकशे दहा वर्षापूर्वी, साधारणपणे शंभर वर्षापूर्वी हे लेखक झाले.
हम्म. अच्छा.
यांना गोविंदाग्रज असं टोपण नाव आहे.
अच्छा, पुस्तकच आहे आपल्याकडे.
पुस्तकच आणलंय मी. आणि त्यांचं मूळ नाव राम गणेश गडकरी. छावा चित्रपट आला.
सी के पी. हा, छावा.
छावा छावा चित्रपट आल्यानंतर लोकांनी ते बघितलं की औरंगजेबाने संभाजी महाराजांचे डोळे काढले, जीभ छाटली, नख काढले, अंगावर मीठ चोळलं आणि एकदम कवी कलश आणि शंभूराजांना ठार करून मारलं.
बरोबर. नख काढले. बरोबर. हम्म.
तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, चाळीस दिवस संभाजी महाराजांवर अनन्वित अत्याचार झाले.
बरोबर. अत्याचार.
हा देह छल होता जो औरंगजेबाने केला.
हो.
शब्द छल नावाचा एक प्रकार आहे जो यांनी शंभर वर्ष केला संभाजी महाराजांबाबतीत.
अच्छा.
त्याचं नाव राम गणेश गडकरी.
बरोबर.
आता आम्ही अनेक शब्द छल म्हणजे कसा, ज्या राजाच्या काळात म्हणजे ज्या काळात अनेक पत्नी करण्याचा हे होता, बहुपत्नीत्वाचा अधिकार होता.
शब्दछल. अच्छा. बायगॅमी, बहुपत्नीत्व.
शिवरायांचे आठ विवाह आहेत, राजारामांचे दोन विवाह, छत्रपती शहाजीराजांचे दोन विवाह, व्यंकोजीराजांचे विवाह.
बरोबर. बरोबर.
यामध्ये संभाजीराजांची एकच म्हणजे त्या पूर्ण चरित्रामध्ये एक येसुबाई सापडते.
येस.
मात्र गडकऱ्यांनी तुळसा टाकली. तुळसा, तुळशी आणि संभाजी महाराजांच्या प्रेमकथेचं वर्णन असणारी कादंबरी म्हणजे Rajsannyas.
अच्छा, म्हणजे जे अस्तित्वातच नव्हती
तिच्यावर काल्पनिक पात्र तयार केलं.
यांनी. ओके.
तुम्ही छावामध्ये बघितलं का, हत्तीच्या पायी तुडून मारलं एकाला शंभूराजांनी.
बरोबर.
तो कोण आहे? तो बाळाजी आवजी चिटणीस आणि अण्णाजी पंत आहे.
हो.
बाळाजी आवजी चिटणीसाचा खापर पंजोबा मल्हार रामराव चिटणीसनी चिटणीस बखर लिहिली होती. आणि त्या चिटणीस बखरीमध्ये असं लिहिलं होतं, कोणे एके दिवशी हळदी कुंकवाचे प्रसंगी अण्णाजी दत्तोची रूपवान कन्या गोदावरी हीच संभाजीने बळजबरी उचलून नेऊन ती स्त्री बलात्कारे भोगिली.
बरोबर.
पण इथं त्यांना लिहिताना कोण्या दिवशी किती वाजता कोण्या ठिकाणी कोण्या किल्ल्यावर कधी याचं कुठलंही प्रमाण दिलं नाही. त्या आधारावर यांनी हे काढलं Rajsannyas एका रेफरन्सवर.
त्या एका रेफरन्स मधून.
त्याच्यामध्ये गोदावरी होती, यांनी तुळसा घातली. याच्यात संभाजी महाराजांची एंट्री रंगमंचावर डायरेक्ट तुळशीच्या गळ्यात हात घालूनच दारू पिऊन येत आहे. आता ज्यावेळेस छावा पाहिल्यानंतर पोरांना वाटलं की आपण संभाजी महाराजांचं काही चरित्र वाचावं, त्यावेळेस मलाच वाटलं की आपण शंभूराजांचं ऍटलिस्ट अस्सल चरित्र खंड काही आहे का, चरित्र साधन समिती काही आहे का.
बापरे.
तर चर्चगेटच्या समोर शासकीय प्रिंटिंग प्रेस आहे आणि त्या प्रिंटिंग प्रेसमध्ये मी विचारलं की संभाजी महाराजांवर काही उपलब्ध आहे का, तर त्यांनी सांगितलं का म्हणजे हे बघा इथं महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, याच्यामध्ये ही तीन आणि तीन आठ नाटकं आहेत.
अच्छा. संस्कृती मंडळ, बरोबर.
ही आठ नाटकं, यामधलं पाच नाट पाच नंबरचं नाटक आहे राजसंन्यास.
राजसंन्यास.
आणि राम गणेश गडकरींचा पुतळा तुम्हाला आठवत असेल, पुण्याच्या डेक्कनमध्ये राम गणेश गडकरी उद्यान, संभाजी उद्यान आणि राम गणेश गडकरीचा पुतळा होता.
हम्म. हो आहे. उद्यान आहे.
तो काही पोरांनी तोडला काही वर्षांपूर्वी.
बरोबर.
त्याचं कारण असं होतं की राजसंन्यास मधलं मी जास्त नाही घेत तुमचा वेळ, पण एक डायलॉग तुम्हाला दाखवतो. संभाजी महाराज तुळशीला म्हणतात, ते तुळशी आणि संभाजी महाराज, दिलवर गालावर सांडलेली गुलाबी शराब पाजून या जीवाला धुंद करा, म्हणजे मातीच्या मुलांनी घडलेल्या लग्नाच्या दुबळ्या बेड्या ती तुफान ताकदीने तडातड तोडून उठेल आणि तिचे चुंबन घेऊ लागतो आणि पडदा पडतो.
हम्म. बरोबर.
हा नाटकाचा एक पार्ट आहे. किंवा याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या तोंडी एक साबाजी नावाचा सेवक त्यांना सोडायला आला होता तिथे, साबाजी म्हणून एक पात्र आहे याच्यामध्ये, आणि त्यात तो लिहितो, नाही साबाजी ही माझी खिताबत नाही, संभाजी हा म्हणजे केवळ रंडीबाज छाकटा. असे डायलॉग संभाजी म्हणतायत, संभाजी महाराज कुठं रंगमंचावर.
बापरे. रंगमंचावर.
आणि ह्या डायलॉगाचं हे नाटक आज महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ विकते आहे छावानंतर.
बरोबर.
आम्ही हे घेतलं, हे तर साला भयानक आहे. म्हणजे याच्यात तुम्ही वाचा की दारूबाजाचे तोंड पुसण्याचा, वैराग्याच्या वेगाने फडफडणाऱ्या भगव्या झेंडाला दारूबाजाचे तोंड पुसण्याचा दस्ता रुमाल केला, व्यभिचाराच्या दिवाणखान्यातील मोरी बनवली तो हा संभाजी.
लांछनास्पद आहे.
साबाजी संभाजी म्हणजे केवळ रंडीबाज छाकटा. अशा प्रकारे हे जर साहित्य विक्रीला उपलब्ध असेल आणि मी जर स्वतःला शंभूप्रेमी म्हणतो, मी हे शासनाच्या लक्षात आणून दिलं, अनेक वर्ष आंदोलनं पण झाली.
हम्म. बरोबर.
आणि पंकज भोयर जे आता राज्यमंत्री आहेत, मग मी माझ्याकडं काय हत्यार काय आहे, माझ्याकडं विधिमंडळाच्या कामकाजाचं हत्यार आहे, याचं गांभीर्य लक्षात घेतलं, ते मी मांडलं की राम गणेश गडकरी नावाच्या एका व्यक्तीने, ते आता सीकेपी आहेत की उच्चवर्णीय आहेत की कोण आहेत याच्याशी मला देणं घेणं नाही, गडकरीच्या ऐवजी अजूनही कोणी तुम्ही भोपळेंनी लिहिलं असतं किंवा आणखी कोणी लिहिलं असतं तर तुम्ही बदमाशच आहे मग लिहिणारे असे.
अच्छा. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
ज्या संभाजी महाराजांचा छळ औरंगजेबाने केल्यामुळं तुम्ही हिंदू मुस्लिम वाद पेटायला लागले, पण यांनी तर शब्दछळ या नालायकांनी शंभर वर्ष केलंय ना.
बरोबर. आणि कोणाचं लक्ष पण नाही, आणि लक्ष असलं तर चुकीचा इतिहास पोर्ट्रे होतोय.
आणि काल त्या एका लोकसत्ताच्या पेपरमध्ये स्वतः गिरीश कुबेर लिहितात की राजसन्यासच्या राजकीय दबावापोटी, अरे राजकीय दबाव, प्रल्हाद केशव अत्रेंची जरी त्याला प्रस्तावना असेल, अर्धच नाटक लिहिलं गेलं, तुम्ही खोटारडेपणाने त्याच्यात लिहिताय की याचे प्रयोग झाले नाहीत, याचे शेकडो प्रयोग झालेत महाराष्ट्रात, शेकडो प्रयोग झाले हे अर्ध नाटक
नाही, चुकीचं आहे. सगळा चुकीचा इतिहास पोर्ट्रे करण्यात आला लोकांना जाणीवपूर्वक.
जाणीवपूर्वक. संभाजी महाराजांच्या जीवनात तुळसा नव्हतीच, हे राम गणेश गडकरी यांनी पात्र घुसाळलं.
बरोबर. एकच होती त्याला ते श्री सखी म्हणायचे.
येसुबाई, श्री सखी राज्ञी जयती महाराणी येसुबाई, आणि त्या महाराष्ट्राचा कुलेख्त्यार होत्या, म्हणजे त्यांचा राज शिक्का होता, शिक्का.
येसुबाई. बरोबर, बरोबर.
तुळसा घातली, गोदावरी होती, कमळा होती, हंसा, दुर्गा, इतक्या स्त्रिया घातल्या शंभूराजांच्या जीवनचरित्रामध्ये.
बरोबर.
अहो त्याच्यापेक्षा काय, संभाजी बिडी होती की महाराष्ट्रात.
ज्या संभाजी महाराजांनी व्यसन नाही केलं, त्यांच्या बुधभूषण ग्रंथ आहे, संभाजी महाराजांचे चार ग्रंथ आहेत, बुधभूषण नखशिखांत भेदनायिका सात सतत.
हो. संभाजी बुद्ध
त्यातल्या बुधभूषण ग्रंथात व्यसनाधीनाना सर्वानुभूपती परिवर्जिता सप्तदोषा सदा राज्ञा हाताच्या व्यसनोदया. बुद्धिवान माणसांनी परस्त्रीचं व्यसन करू नये, असुरक्षित प्रवास करू नये, दारू पिऊ नये, जुगार खेळू नये, मादक द्रव्याचं सेवन करू नये. हे जर संभाजी महाराज लिहितात तर ते दारुडे दाखवले, ते रंडीबाज दाखवले. अरे काय पद्धत आहे.
चुकीचं आहे एकदम.
आणि हे लक्षात आणलं, सभागृहात मांडलं. मग पंकज भोयर यांनी आश्वस्त केलं की आम्ही या पुस्तकावर बंदी आणणार.
हम्म.
नुसतं हे पुस्तक नाही, अशा प्रकारचं विकृत साहित्य युट्यूबच्या चॅनलवर असलेले त्यांचे, आता आहे ना थोराताची कमळा आहे ना, युट्यूबला पिक्चर आहे, संभाजी महाराज डायरेक्ट त्या थोराताची कमळा उचलून येतात बोवल्यावरून.
बरोबर. सगळं. हो.
असं कधी झालंय?
चुकीचं आहे.
त्याच्यामुळे यांना स्मरणपत्र दिलं गेलं पहिलं, दुसरं, आणि मग एकनाथ शिंदे साहेबांनी ते महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाला पाठवलं. मग यांनी एकत्र मिटिंग घेतली आणि सदानंद मोरे सर त्याचे अध्यक्ष आहेत.
अच्छा, हा.
आणि आता हे कायम हद्दपार झालं. शंभू चरित्राला थोडाफार काय न्याय देता आला याचा मला आत्मिक समाधान.
नाही दादा, म्हणजे सगळ्या यंग जनरेशन कडून याचं अभिनंदनच करायला पाहिजे की चुकीचा इतिहास कोणत्याही जनरेशन पुढे नेणं चुकीचं आहे, कारण की एका जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशन पर्यंत इतिहास जातो.
मग काय, मग हा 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 स्वतःच स्वतःच दारूला दारू पिणारा होता आणि दारू पित त्या दारूच्या नशेत त्यांनी शंभूराजांना दारूला दाखवलं.
बरोबर. पोर्ट्रे केलं.
आता काय, माझ्या काही सीकेपी बांधवांना त्याबद्दल अप्रूप वाटलं. ठाण्यामध्ये माझ्या विरुद्ध निदर्शनं झाली होती ना.
याला पण विरोध करणारे लोक होते म्हणजे
राम गणेश गडकरी हे सीकेपी आहेत हे मला नंतर कळलं आंदोलन झाल्यावर. म्हणजे सीकेपी म्हणजे चंद्रसेनी कायस्थ प्रभू.
सीकेपी. अच्छा.
हा, अहो संभाजी महाराजांवर गडकरींनी लिहिलं ते सीकेपी आहेत हे तुम्ही आंदोलन केल्यावर मला कळतंय. मला ते सीकेपी माहित आहेत की ज्यांनी वीस वर्ष संभाजी महाराजांची समाधी शोधली एका व्यक्तीने, ज्यांचं नाव वासी बेंद्रे, ते सीकेपी होते.
बरोबर. वाचलं. अच्छा.
आम्हाला अभिमान आहे, त्यांनी शंभूराजांची समाधी शोधली. त्याच्यानंतर प्रबोधनकार ठाकरे सीकेपी होते, बाळासाहेब ठाकरे सीकेपी होते.
हो.
त्यांनी प्रबोधनकारांनी तर शंभू चरित्रावर पुस्तक लिहिलंय, म्हणजे संभाजी महाराजांवर लेख लिहिलाय.
बरोबर.
हे वंदनीयच आहेत आम्हाला. पण राम गणेश गडकरी कुठल्या नालीतला किडा आणि तो महाराजांवर असं लिहितो होता, त्याच्यावर बंदी आली असेल, ते गहाळ झालं असेल तर शासनाचे आभार मानतो.
प्रश्नच नाही. हम्म.
महायुतीच्या सरकारने निदान शंभूराजांच्या चरित्राचा आदर केला आणि राम गणेश गडकऱ्याचं राजसंन्यास हे कायमचं हद्दपार करण्यात मला यश भेटलं.
नाही, आभार मानायलाच पाहिजे. हद्दपार केलं.
हे अर्थातच माझ्या एकट्याचं यश नाही, हे तमाम शंभूप्रेमींचं यश आहे.
तर त्याबद्दल यंग जनरेशन म्हणून आम्ही अभिनंदन करतो दादा, कारण की हा जो चुकीचा इतिहास आहे हा एका जनरेशन कडून दुसऱ्या जनरेशन पर्यंत गेलाच नाही पाहिजे. परंतु तुम्ही सांगताय की हा शंभर वर्ष चालला आणि ती शंभर वर्षाची प्रथा तुम्ही मोडून काढली त्यावर.
हा औरंगजेब जितका क्रूर तितका राम गणेश गडकरी क्रूर.
अच्छा. बरोबर.
मी तुमची स्पष्ट जबाबदारीने सांगतो की फक्त औरंगजेब तुम्हाला फोकसमध्ये दिसतोय, तो क्रूरच होता.
बरोबर.
त्यांनी त्याच्या बापाला दारा, भावाला दारा शुकोला मारलं, शहाजहानला विष देऊन मारलं, तो बदमाशच होता.
बरोबर.
पण राम गणेश गडकरी संभाजी महाराजांवर असली तर तो पण तितकाच बदमाश आहे.
बरोबर. क्रूर होता.
फक्त त्यांनी देह छल केला, यांनी शब्द छल केला आणि हा शंभर वर्षापासून करतोय.
यांनी शाब्दिक केलं, शब्दछळ.
आतापर्यंत आता आता बंद झालं असेल, अजून अधिकृत पत्र आलं नाही, पण तो शंभर वर्षापासून करतोय.
बरोबर. हम्म.
आणि जे समर्थन करत असतील ना त्यांनी सांगावं संभाजी महाराज रंडीबाज छाकटे होते का, त्या प्रूव्ह करून.
शब्दछळ. बरोबर.
तुमची जीभ कशी हसळली नाही पाहिजे नालायकांनो. त्या संभाजी महाराजांना तुम्ही रंडीबाज म्हणता, तुम्हाला तर तुमच्या शरीराचे तुकडे तुकडे करून कुत्र्याला खाऊ घातले पाहिजे.
बरोबर. प्रश्नच नाही, बरोबर.
पण जे याचं समर्थन करतील, मी सांगतो ते सुद्धा शंभूद्रोही आहेत, त्यांना सुद्धा वटणीवर आणता येत.
प्रश्नच नाही.